ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. माधवनगर आरटीओ ऑफिस शेजारील बेकायदेशीर खोकी काढली. बेकायदेशीरपणे बसवलेली खोकी काढण्याची कारवाई आज मंगळवारी तेरा रोजी आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली उपआयुक्त वैभव साबळे आणि अतिक्रमण विभाग यांनी सुरू केली आहे.
वारंवार सूचना देऊनही बेकायदेशीर खोकी हटवलेली नव्हती. माधवनगर रोड आरटीओ ऑफिस शेजारील बेकायदेशीर बसवलेली चार खोकी आज जेसीबीच्या सहाय्याने काढण्यात आली. यापुढे ही कारवाई जोमात करण्यात येणार असल्याचे उपायुक्त वैभव साबळे यांनी सांगितलं. हर्बट रोड व अन्य रोडवरील अतिक्रमण करणारे फलक देखील काढून टाकले आहेत. दुकानदार यांना अतिक्रमण करू नये म्हणून सूचना देण्यात आल्या आहेत. तिन्ही शहरातील बेकायदेशीर खोकी काढण्याची ही मोहीम दोन फेब्रुवारीपासून सुरू केली आहे. जी खोकी अधिकृत आहेत पण निश्चित केलेल्या मापापेक्षा जास्त आहेत ते देखील यापुढे कारवाईसाठी पात्र होणार आहेत. ही कारवाई जोपर्यंत बेकायदेशीर खोकी काढण्यात येत नाहीत तोपर्यंत चालू असणार आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.